सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम विभागाची कामे दर्जेदार आणि गुणवत्तापूर्वक पार पाडावीत, अशा सूचना सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिल्या. नाशिक येथे झालेल्या सिंहस्थ कुंभमेळा आढावा बैठकीत ते बोलत होते. या बैठकीस विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, प्राधिकरण आयुक्त शेखर सिंह, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आदी अधिकारी उपस्थित होते. पहिल्या टप्प्यातील दोन हजार दोनशे कोटींच्या कामांना निधी मंजूर झालेला असून अठरा महिन्यात रस्त्यांची कामे पूर्ण करण्याचे नियोजन आहे. दुसऱ्या टप्प्यात पाचशे सत्तर कोटींच्या कामांना मंजुरी देण्यात आलेली आहे. ओझर विमानतळाच्या टर्मिनलचा विस्तार, त्र्यंबकेश्वर दर्शनपथ सुशोभीकरण आणि दिशादर्शक फलकांच्या एकसमानतेवर भर देण्याच्या सूचना देण्यात आल्या. भोसले यांनी बैठकीपूर्वी घाटी त्र्यंबकेश्वर राष्ट्रीय महामार्गाची पाहणी करून त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतले आहे.
त्र्यंबकेश्वर येथे त्र्यंबक महाराजांच्या दर्शनासाठी आणि ठिकाणी अभिषेक करण्याचं भाग्य योग मला मिळालं, त्याबद्दल सर्वच सर्व गुरुजी, सर्व ट्रस्टचे पदाधिकारी, त्याचबरोबर आमचे सहकारी आमदार मान्य हिरामन खोसकर साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व जिल्हाध्यक्ष वगैरे सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. त्यांनी हे नियोजन केलं आणि अतिशय इथं आल्यानंतर मन प्रसन्न झालं. शेवटी आज या देवस्थानला एक देशामध्ये एक वेगळं महत्त्व आहे आणि आता येणारा कुंभचा जो उत्सव होणार आहे त्याची तयारी आपण सगळ्यांनी सुरू केली आहे आणि नक्कीच येणाऱ्या भाविकांना सुद्धा कुंभसाठी ज्यावेळेला कुंभ चालू होईल त्यावेळेला येणाऱ्या भाविकांना चांगल्या पद्धतीनं इथं सर्व ज्या सुविधा आहेत त्या मिळाव्यात म्हणून आमचा सर्वांचा प्रयत्न त्या पद्धतीनं आपण सुरू केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि गिरीश महाजन साहेब या दोघांच्याही मार्गदर्शनाखाली आज पुढचं जे काही नियोजन आहे कुंभचं आणि भाविकांच्या सोयी सुविधा सगळ्याचा आम्ही करतोय आणि नक्कीच भाविकांना चांगल्या सुविधा, दर्जेदार सुविधा, क्वालिटीच्या सुविधा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्र्यंबक महाराजांचं सर्वांवर आशीर्वाद राहावा हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास त्र्यंबकेश्वर.